प्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं पुस्तक. आजपासून जी गोष्ट आपण चालू करणार आहोत त्याचं नाव आहे चुकामुक. बऱ्याचदा असं होतं ना आपल्या आयुष्यात, आपण कधी कधी एकमेकांना भेटायला जातो आणि नेमकी चुकामुक होते. तर त्याच्या अशा गमतीशीर उदाहरणं आहेत त्याची. आणि ही जी गोष्ट आहे ती मुंबई आकाशवाणीवरती चौदा जुलै दोन हजार बावीसमध्ये प्रसारित झाली होती. तर सुरू करते. चुकामुक. आज कितीतरी वर्षांनी सरलाताईंचं घर भरलं होतं. त्यांच्या एकुलत्या एक मुलाचं समीरचं कालच लग्न झालं होतं. सरलाताईंनी पाहुणे मंडळींना आग्रहानं ठेवून घेतलं होतं. लग्नाआधीच कळवलं होतं की सर्वांनी चार दिवस राहायला यायचं आहे, सत्यनारायण आटपून मगच जायचं आहे. आता अलीकडे लग्न म्हणजे अगदी नात्यातलं असलं तरी आदल्या दिवशीच आपण जातो आणि लग्न झाल्यावर जेवण झाल्यावर लगेच निघतो, राहण्याचा वगैरे प्रश्नच नसतो. पण सरलाताईंचं तसं नव्हतं. एकतर बऱ्याच वर्षांनी म्हणजे जवळजवळ आठ वर्षांनी सर्व जमणार होते. समीर दहावीत असताना अचानक त्याचे बाबा म्हणजे मोहनराव गेले. समीर एकुलता एक मुलगा. सरलाताईंनी धीराने घेतलं. स्वतःची शिक्षिकेची नोकरी सांभाळून समीरचं शिक्षण केलं. तो इंजिनियर झाला, चांगली नोकरी मिळाली, लग्न ठरलं आणि काल झालं सुद्धा. इतक्या दिवसांनी आपल्याकडे सर्वजण येणार म्हणून सरलाताईंना खूप आनंद झाला होता. सुदैवाने शेजारचा ब्लॉक रिकामा होता. म्हणजे शेजारचे भावे काका काकू अमेरिकेला मुलीकडे दोन महिने राहायला गेले होते. जाताना चावी देऊन ब्लॉक वापरा असं सांगून गेले होते. त्यामुळे इतकी माणसं आली तरी झोपायची व्यवस्था छान झाली होती. सरलाताईंनी आणि समीरने मोहनराव गेल्यावर सर्वांशी चांगले संबंध ठेवले होते. नागपूरचे दीव दीर जाऊ यायचे, सरलाताईंची पुण्याची मोठी बहीण यायची, पालघरचे भाऊ बहिणी पार्ल्याला नेहमी यायचे राहायचे. आजकाल दुर्मिळ दिसणारं दृश्य त्यांच्याकडे दिसायचं. भाचे पुतणे नोकरीच्या किंवा शिक्षणाच्या निमित्ताने राहायला यायचे. त्यामुळे त्यांच्या विनंतीला मान देऊन आज लग्नघर गजबजलं होतं. दुपारचे चहा पोहे झाले होते आणि पोहे नव्या सासू सूनबाईंनी म्हणजे संध्यानी केले होते. चांगले झाले होते, पण उगीचच चिडवणं चालू होतं. श्याम म्हणजे समीरचा चुलत भाऊ म्हणाला, पोह्यात जरा मीठ जास्त झालंय वहिनी. लगेच अभयने त्याची री ओढली. तेवढ्यात ओंकार ओरडूनच म्हणाला, वहिनी पोहे तिखट जाळ झालेत, लवकर पाणी आणा.
या उद्गारांमुळे संध्याचा बिचारीचा चेहरा अगदी गोरामोरा झाला. मग मोठे काका हसून म्हणाले, अगं बाळा, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, ते असेच तुला त्रास देतील. पोहे झक्कास झालेत बघ. एवढ्यात समीरच्या मोबाईलचा रिंगटोन वाजला. समीर म्हणाला, हॅलो, अरे तुम्ही येणार होतात ना, मग काय झालं? अरे तुला पार्लेश्वर मंदिरवरून ये आणि दिन्याला जैन मंदिरवरून ये, मग कोपऱ्याशी भेटा असं सांगितलं होतं ना, मग चुकामुक कशी झाली? चुकामुक हा शब्द सगळ्यांनी ऐकला मात्र आणि एकच हशा पिकला. शेवटी लवकर या असं सांगून समीरनं मोबाईल बंद केला. श्याम म्हणाला, सम्या, तुमच्या चुकामुक झालेल्या लग्नाचा किस्सा ऐकायचा आहे सर्वांना. अरे तुम्हाला माहीत आहे, मग परत काय सांगायचं? समीर म्हणाला. म्हणजे काय, हे लग्न काही वेगळ्या प्रकारे जमलंय का? आम्हाला माहीतच नाही. सम्या सांग बघू. मामा मामींनी दुरो दुजोरा दिला. शेवटी सरलाताई म्हणाल्या, समीर सांगून टाक बाबा, त्याशिवाय काही तुझी सुटका होणार नाही. मग समीर सांगू लागला, पुण्याला एका मुलीला बघायला जायचा कार्यक्रम होता. म्हणजे सै संध्या बहिणींना का? अभय म्हणाला. ए आता मध्ये मध्ये बोलू नका, त्याची लिंक तुटेल, ओंकार म्हणाला. परत समीर सांगू लागला, पुण्याला नळ स्टॉपजवळ मी सकाळी दहा वाजता यायचं असं ठरलं होतं. तिथे त्यांच्यापैकी एक जण येणार होते, उभे राहणार होते माझी वाट बघत. तिथून पुढे नीलकमल सोसायटीत मुलगी बघायला जायचं होतं. स्टॉपवर मी उतरलो तर कोणीच दिसेना. अर्धा तास झाला. मे महिन्याचं ऊन, अंग भाजत होतं. साडेदहा वाजले. शेवटी मी तिथून जाणाऱ्या एका मुलीला नीलकमल सोसायटीचा पत्ता विचारला. ती म्हणाली, अय्या नीलकमल सोसायटी का? जरा दूर आहे, पण मी दाखवते, मी तिकडेच चालले. मग मी तिच्याबरोबर निघालो. जाता जाता सहज गप्पा मारत होतो तर विचारलं, काय करता तुम्ही? मग ती सांगू लागली, मी आता बी ए झाले, मॉन्टेसरीचा कोर्स केला आहे आणि एका बालमंदिरात मुलांना शिकवते. अहो पण त्या छोट्या मुलांचा कलकलाट कसा सहन करता तुम्ही? कलकलाट काय म्हणता हो, किती गोड किलबिल करतात ती. मला लहान मुलं खूप आवडतात, मी त्यांना गाणी पण शिकवते. म्हणजे तुम्ही गाता? हो, मराठी, हिंदी, गझल, भजनं आणि सगळ्या प्रकारची गाणी आवडतात मला.
तेवढ्यात कुठून तरी कोकिळ कुजन ऐकू आलं. ते ऐकून ती म्हणाली, कोकिळा गा हे गाणं तुम्हाला माहीत आहे का? हो तर. आणि कुहू कुहू बोले कोयलिया हे गाणं येतं का? येतं तर. त्याशिवाय कोकिळ कुहू कुहू बोले अशी किती छान छान गाणी आहेत. अहो तो बघा कोकिळ. तिनं एका आंब्याच्या झाडाकडे बोट दाखवलं. कुठे? असं म्हणून मी पाऊ पुढं पाऊल टाकलं आणि नेमकं ते पडलं एका फरशी निघालेल्या खड्ड्यात. माझा तोल गेला. मग मी तिच्या खांद्याचा आधार घेतला. कुठल्या, डाव्या की उजव्या? म्हणजे करेक्ट सिच्युएशन कळावी ना म्हणून विचारतोय, श्याम म्हणाला. श्याम्या आता गप्प बस हं, चालू दे तुमचं कोकिळ कुजन, अभय म्हणाला. तर मी खड्ड्यातून कसा बसा पाय बाहेर काढला, पण तो मुरगळला होता, दुखत होता. ती म्हणाली, माझं घर जवळच आहे, अगदी समोरच आहे, तिथे चला, तुम्हाला बरं वाटलं की मी नीलकमलमध्ये सोडेन, चालेल? मी लगेच हो म्हणालो. लंगडत लंगडत त्यांच्या घरी गेलो. तिच्या घरी आई, वडील, भाऊ सगळेच जण होते. वडिलांनी बसायला खुर्ची दिली. भावानं आयडेक्सचं मलम लावलं. आईनं कसला तरी लेप उगाळून लावला. संध्यानी गरम चहा करून दिला. खुर्चीवर पाय ठेवून आता काय करायचं असा विचार करत होतो. तेवढ्यात मी ज्यांच्याकडे मुलगी बघायला जाणार होतो त्या नेने काकांचा फोन आला. मी साडेदहाला निघालो आणि ते दहा चाळीसला तिथे पोचले. म्हणजे तब्बल दहा मिनिटांची चुकामुक झाली. सगळेजण एका सुरात म्हणाले. मी नेने काकांना माझ्या पाय मुरगळण्याबद्दल सांगितलं आणि आता माझ्या मावशीकडे जात आहे, संध्याकाळी तुम्हाला कळवतो असं सांगितलं. मग घरातल्या मंडळींना नमस्कार करून निघ म्हणालो, तुमचे आभार कसे मानावेत हेच कळत नाही. मला आता रिक्षातून माझ्या मावशीकडे सोडा, पौड रोडला. एम आय टी कॉलेजजवळ राहते ती. तिथे जवळ डॉक्टर आहे. वेळ आली तर मी तिच्याकडे राहू पण शकेन. पण मी तुमचं नावसुद्धा विचारलं नाही हो अजून, तर कृपया. लगेच ती म्हणाली, मी संध्या दाते आणि हे माझे वडील श्याम दाते, आई शोभा आणि हा भाऊ श्रीरंग. श्रीरंगने त्याच्या गाडीतून मला मावशीकडे सोडलं. बरोबर संध्या पण होती. लिफ्टने मावशीच्या घरात पोचलो. मावशीनं खुर्ची दिली, उशी आणली. संध्यानं ती उशी लगेच माझ्या पायाखाली ठेवली. टेबलावरचं पाणी दिलं. मावशीही म्हणाली, मग दोघे मला बाय करून निघाले. मंडळी, आता ह्याच्या पुढे काय होतंय ना हे आपण उद्या बघूया. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि आपण विद्याताईंना पुन्हा एकदा त्यांच्या छानशा गोष्टीसह, छान खुमासदार गोष्ट आहे, उद्या तुम्हाला कळेलच आणखीन कशा चुकामुकी होत आहेत ते, तर त्याच्याबद्दल धन्यवाद देते. नमस्कार.